नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी यशवंत सिन्हा, माजी मंत्री, आणि दीपक शर्मा यूट्यूबर यांच्या हिंदीतील मुलाखतीबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. दीपक शर्मा यांनी आपल्या यूट्यूब मंचवर भारताचे माजी परदेश मंत्री यशवंत सिन्हा यांच्याशी बातचीत करताना देशाच्या राजकारणाबद्दल, भारताच्या विदेश नीतीबद्दल बोलताना एक मुलाखत घेतली आणि त्या विदेश नीतीबद्दल बोलताना यशवंत सिन्हा यांनी सांगितलं की भारताची जी विदेश नीती आहे, जे ऑपरेशन सिंदूर नंतर भारत ज्याप्रमाणे एकाकी पडलेला आहे, त्यावरून 2029पर्यंत मोदी सत्तेवर राहतील का हा प्रश्न त्यांना पडलेला आहे. मोदी यांची प्रतिमा डाऊन झालेली आहे, कारण ऑपरेशन सिंदूर आपण विजय पथावर जात असताना, विरोधी पक्षांना त्यांना पाठिंबा देत असताना ऑपरेशन सिंदूर अचानक का स्थगित करण्यात आलं? स्थगित करताना आपण काही पाकिस्तानच्या सरकारकडनं लिहून घेतलं का की परत आतंकवादी हमले भारतावर आम्ही करणार नाही, किंवा काही असे निर्देश दिले का? तर असं काही निर्देश मिळाले नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तसंच शेजारी राष्ट्रांचे आपले संबंध, मोदी सरकारनं शेजारी राष्ट्रांचे आपले संबंध चांगले न ठेवले. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानकडे सहानुभूती गेली आणि विदेशी जागतिक बँकेने मोठ्या स्वरूपाचा कर्ज पुरवठा हा पाकिस्तानला केला. भारत पाकिस्तानला अतिरेकी देश म्हणून जगापुढे आणू न शकला, त्याचा फायदा पाकिस्तानने उचलला. तसेच शेजारी राष्ट्र म्यानमार असो, बांगलादेश असो, श्रीलंका असो, नेपाळ असो, यांच्याशी आपले संबंध चांगले न राहिल्या. शेजारी राष्ट्रांनी देखील ऑपरेशन सिंदूरला आपल्याला पाठिंबा दिला नाही आणि त्यामुळे भारत कमकुवत ठरू शकला. भारत आपल्या विदेशीमध्ये हा कमकुवत ठरला. त्यातच मोदी प्रचार जास्त करत असले. यशवंत सिन्हा असे म्हटलं की मोदी हे प्रचारामध्ये गुंतले, वारंवार आपली प्रतिमा सुधारण्याचा केलेला प्रयत्न आणि त्यानंतर बिहारच्या निवडणुका डोळ्यावर ठेवून बिहारच्या ठिकाणी ते प्रचाराला गेले आणि त्यामुळे मोदी हे फक्त निवडणुकीपुरतीच फिरतात असं काही भ्रम निर्माण झाला आणि त्याचा फटका मोदी यांच्या प्रतिमेवर झालेला आहे.
आणि त्यांच्या मते 2029पर्यंत मोदी पंतप्रधान पदावर राहणार नाहीत, असं त्यांचं एकंदरीत त्या मुलाखतीवर झालेलं आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.